वीर बजरंग युवा प्रतिष्ठान आयोजित शिवसेना चषक दोन हजार सोळा भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. प्रमुख उद्घाटक शिवसेनेचे दिग्गज नेते विष्णुदादा चंदे, दशरथ पाटील गुरुजी. अंबाडी परिसर येथे ग्रामपंचायत शेटगाव खरिवली अंतर्गत कैलासवासी मुकेश पाटील यांच्या स्मरणार्थ वीर बजरंग युवा प्रतिष्ठान आयोजित शिवसेना चषक दोन हजार सोळा भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शिवसेनेचे धडाकेबाज नेतृत्व विष्णुदादा चंदे व दशरथ पाटील गुरुजी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. उपस्थित मान्यवरांचे शिवसेना शाखा प्रमुख राहुल पाटील व विभाग प्रमुख रघुनाथ पांढरे तर वीर बजरंग युवा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य स्वागत सन्मान करण्यात आले. चला पाहूया यावेळी मार्गदर्शन करताना काय म्हणाले शिवसेना नेते दशरथ पाटील गुरुजी व विभाग प्रमुख रघुनाथ पांढरे.
इथे आम्हाला युवकांना क्रिकेटसाठी प्रोत्साहन मिळालं पाहिजे. हा मातीतला खेळ आहे, मातीमध्ये झाला पाहिजे, ही आमची प्रथमतः म्हणजे सर्व क्रिकेट रसिकांची पण मागणी होती की बाबा खरिवलीला गेल्या दोन चार वर्षामध्ये क्रिकेटच्या मॅची सामने झालेले नाही आहेत, तर यावर्षी झाली पाहिजेत. आणि त्यांच्या म्हणजे क्रिकेट रसिकांच्या आम्ही भावना आमच्या लक्षात घेऊन यावर्षी आम्ही क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे. आमची अपेक्षा आहे तीस ते चाळीस संघ या ठिकाणी ग्रामीण पट्ट्यामधले आले पाहिजेत.
याच्यावर पाऊल उचललं.
शिवसेनेची भूमिका तर क्रिकेट रसिकांच्या प्रथमतः पाठीशीच आहे. माननीय आमदार शांताराम मोरे यांना आम्ही विनंती करणार आहे, ते एक तारखेला इथं बक्षीस वितरणासाठी येतील तेव्हा आमच्या सर्व क्रिकेट रसिकांच्या तर्फे त्यांना एक आम्ही निवेदन देऊ आणि इथे आपल्या मुलांना क्रिकेटसाठी प्रोत्साहन देण्यासाठी काहीतरी आम्ही मागणी करणार आहोत.
म्हणजे इथे शिवसेनेतर्फे ही स्पर्धा होते. मी विष्णू चंदे, आम्ही योगायोग असा आहे की आम्ही दोघे इकडे तिकडे फिरून आलेलो. बीजेपी जाणं आमचा अपघात होता, काय ते सगळ्यांना माहिती आहे, मी तुमच्या गावचा असल्यामुळे. मध्ये जो एक अपघात झाला त्या अपघातामुळे काही गोष्टी झाल्या आमच्या हातून, परंतु महाराष्ट्राला तारून नेणारे खूप अशी दैवत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला येऊन गेलेली आहेत. राजेश्वर छत्रपतींपासूनचा इतिहास आहे या महाराष्ट्राला, त्याच्या आधीचा सुद्धा इतिहास खूप मोठा आहे. आणि आपले सर्वांचे श्रद्धास्थान, शिवसेनेचे श्रद्धास्थान म्हटलं तर बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी या मातीमध्ये असा एक चमत्कार घडवला गेल्या साठ पासष्ट सत्तर वर्षापूर्वी की या महाराष्ट्रामध्ये अशा मुलांना त्यांनी हाताशी घेतलं की त्यांना घरामध्ये पण किंमत नव्हती आणि समाजामध्ये पण किंमत नव्हती. माझ्या शब्दाचा नीट अर्थ समजून घ्या. बाळासाहेबांनी असे तरुण हातामध्ये घेतले की ज्यांना खरंच घरामध्ये पण कोणी विचारत नव्हतं आणि समाजामध्ये पण कोणी विचारत नव्हतं. अशी माणसं, असे मावळे बाळासाहेबांनी जमा केले आणि अशी संघटना स्थापन केली की ज्यांना कोणी विचारत नव्हतं त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत सुद्धा त्यांनी नेऊन बसवलं. ही किमया.